तर manoj jarange patil यांचा मोर्चा मुंबईत येत असतानाच भाजपनं मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समर्थनार्थ मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी फलक लावलेत. इतिहासात शिव्यांना लक्षात ठेवलं जाणार नाही, इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो. मराठा आरक्षणासंदर्भात अशा स्वरूपाचे हे फलक लावण्यात आलेले आहेत.
म्हणत होते, नरेंद्रजी पण म्हणाले, अनेक राजकीय पक्षाचे लोक मला टार्गेट करतात, माझ्यावर उलटसुलट बोलतात, मी कधी त्याच्यावर प्रतिक्रिया देत नाही. का प्रतिक्रिया देत नाही? इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही, इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो.
अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडनं. सागर, ठिकठिकाणी फलक लागलेले आहेत आणि एक संदेश देण्याचा प्रयत्न केला जातोय का सरकारकडून?
मुळात एका बाजूला मनोज जरांगे यांचा मुंबईच्या दिशेने मोर्चा निघतोय, वेगवेगळी विधानं जरांगेंची चर्चेत आहेत, काही खूप प्रसिद्ध म्हणून चर्चेत आहेत. अर्थात या सगळ्या गोष्टीवरनं भाजपाचा स्टँड स्पष्ट आहे की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीच मराठा आरक्षण दिलं होतं आणि जे काही जरांगेंच्या मागण्या ज्या कायद्याच्या चौकटीत आहेत त्या देखील देवेंद्र फडणवीसांनीच पूर्ण केलेल्या आहेत. यामुळे एका यापूर्वी झालेल्या कार्यक्रमात देवेंद्र फडणवीसांनी जे सार्वजनिक विधान केलं होतं त्या आशयातलं एक महत्वाचं विधान जे आहे की इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही तर इतिहास हा कर्तृत्वांनाच लक्षात ठेवतो, अशा आशयाचे बोर्ड्स जे आहेत, फ्लेक्स आहेत, ते मुंबईतल्या वेगवेगळ्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. विशेष म्हणजे नवी मुंबईमध्ये जरांगेंचं पहिल्यांदा आगमन होणार आहे मुंबई टेरिटरीमध्ये, तर या भागांमध्ये सुद्धा हे फ्लेक्स आहेत, ठाण्यामध्ये फ्लेक्स आहेत, मुंबईच्या पूर्व उपनगरामध्ये आणि तसंच मध्यवर्ती मुंबईमध्ये देखील वेगवेगळ्या भागांमध्ये हे फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत. भाजपाच्या वतीने आवर्जून या फ्लेक्स लावण्याचं कारण म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना व्यक्तिगत पातळीवर जास्त टीका सहन करावी लागते आणि भाजप समर्थनार्थ असल्याचं देखील यावेळेस दिसून येत आहे संपूर्ण भूमिकेमध्ये. यामुळे कुठे ना कुठेतरी जे राजकीय आरोप वारंवार केले जातात जरांगेंना त्यालाच प्रत्युत्तर या पोस्टरच्या माध्यमातून दिलं जातं असं म्हणतात.
अगदी, पण सगळ्यात महत्त्वाचं की ज्या पद्धतीनं हे आरक्षण उच्च न्यायालयात तर टिकवणारं नेतृत्व एकच आणि फडणवीस असं सांगितलं जातंय आणि दुसरीकडे जरांगे पाटलांनी सुद्धा वारंवार मराठा द्रोही आहेत फडणवीस असंही भाष्य केलेलं आहे. इतकंच नव्हे तर काय करायचंय ते आम्हाला तिथे येऊन करा, अंगावर गोळ्या झाडा असेही शब्द वापरलेले आहेत. यालाच एक प्रकारे हे उत्तर आहे का? आणि येत्या काळामध्ये सुद्धा अनेक मोठ्या प्रमाणामध्ये भाजपचे वरिष्ठ नेते, मंत्रीगण सुद्धा पाठीशी आहेत फडणवीसांच्या, हेही दाखवण्याचा प्रयत्न आहे का?
मुळात भाजपचे सर्वेसर्वा हे देवेंद्र फडणवीस आहेत आणि अर्थात देवेंद्र फडणवीसांनी जी भूमिका घेतलेली आहे ती महायुतीतल्या सर्वांनाच मान्य आहे. प्रश्न उपस्थित राहतो की जरांगेंची भूमिका ही व्यक्तिगत पातळीवर टीका करणारी आहे आणि मुळात जी गोष्ट कायद्याच्या चौकटीत होऊ शकत नाही अशा स्वरूपाची मागणी जर कोणी व्यक्ती करत असेल तर ती कितपत योग्य आहे याविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.
ज्या गोष्टी कायद्याच्या चौकटीत उभे राहत आहेत, बसतायत, त्या शासनाने केलेल्या आहेत आणि मुळात त्या कोर्टामध्ये सुद्धा मान्य झालेल्या आहेत. आता मुद्दा उपस्थित राहतोय तो म्हणजे या चौकटीच्या बाहेर जर जरांगेंची मागणी आहे तर ती कशा स्वरूपामध्ये मान्य करायची? मुळात ही मागणी पूर्ण होणार नाही याची कल्पना सुद्धा जरांगेंना आहे का? आणि जर ती आहे तरी सुद्धा जरांगेंचं वागणं अशा स्वरूपाची भूमिका मुद्दामून आहे का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. अर्थात त्याला राजकारण प्रत्येक गोष्टीचं होतं, वेगवेगळ्या भूमिका घेतल्या जातात आणि जो सरकारचा सत्ताधारी प्रमुख असतो त्याला कॉर्नर केलं जातं असं म्हटलं जातं आणि अर्थात त्याचा फायदा हा विरोधक कायम घेत असतात. आता इथे फायदा हा विरोधक पण घेत आहेत आणि समाजाच्या काही लोकांना सुद्धा या गोष्टी संधी साधून मिळत आहेत. यामुळे असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत की देवेंद्र फडणवीसांच्या कर्तृत्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित करावा आणि त्याला प्रत्युत्तर देण्याच्या हेतूने अशा स्वरूपाचे पोस्टर्स हे आवर्जून लावण्यात आलेले आहेत आणि जरांगेंच्या आगमनाच्या आधी अशा स्वरूपाचे पोस्टर्स हे पहिल्यांदाच दिसतात, कारण की यापूर्वी जरांगे यांनी दोनदा मुंबईच्या दिशेने येण्याची भूमिका घेतली होती. एकदा त्यांनी नवी मुंबईत सुद्धा आले होते, त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या भेटीला गेले होते. आता मुद्दा उपस्थित राहतोय की जरांगे जर येत आहेत त्यावेळेस मात्र सरकारची भूमिका स्पष्ट आहे आणि विशेषतः भाजपाची भूमिका स्पष्ट आहे. जितकं शक्य आहे तितकं दिलेलं आहे. चौकटीच्या बाहेर जर कोण मागत असेल तर मात्र देणं शक्य नाही आहे, कारण की ती कायद्याच्या चौकटीत बसणार नाही आहे. एकदा दिलं म्हणून फसवलं परत म्हणून आरोप होऊ शकतात. त्यामुळे जे शक्य आहे तेच केलं जाईल, जे शक्य नाही ते होणार नाही असं सांगायचं कदाचित भाजपाला आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी सागर.